Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चांदवड शहरामधील श्रीराम रोडवरील पुरातन श्रीराम मंदिर या ठिकाणी रामभक्त आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं अयोध्येमध्ये होणाऱ्या श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यामध्ये संपूर्ण शहरात सुवासिनींनी आपल्या घराच्या समोर रांगोळ्या काढून आणि विद्युत रोषणाई करून घराघरांवरती श्रीराम नाव तसेच भगवे झेंडे लावून वातावरण राममय केलं होतं. शहरामधील श्रीराम मंदिर, हनुमान मंदिर, महादेव मंदिर, शिंपी गल्ली, चंद्रेश्वर महादेव मंदिर, संत गाडगेबाबा चौक या ठिकाणी महाआरती करून भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण मंदिरं आकर्षक फुलांनी सजवून आणि विद्युत रोषणाई करून आकर्षक करण्यात आली होती. शहरामधील श्रीराम मंदिर या ठिकाणी मोठ्या पडद्यावरती अयोध्येमधील श्रीरामाचे विधिवत पूजनाचे लाईव्ह प्रसारण दाखवण्यात आलं. त्यानंतर मोठ्या प्रमाणात जमलेल्या रामभक्तांतर्फे महाआरतीचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. अयोध्येमधील पूजा पूर्ण झाल्यानंतर श्रीराम रोड या ठिकाणी श्रीराम मंदिरात आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी माजी आमदार शिरीष कोतवाल, डॉक्टर आत्माराम कुंभारडे तसेच सुनील कबाडे, अशोक काका व्यवहारे, भूषण कासलीवाल यांच्यासह हजारोंच्या संख्येनं रामभक्त आणि महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संध्याकाळी चंद्रेश्वर महादेव मंदिर आणि नेमिनाथ जैन विद्यालय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिव्यांची रोषणाई करण्यात आली. फटाक्यांच्या आतिषबाजीनं आणि रामभक्तांच्या जय श्रीराम या जयघोषानं परिसर अगदी दणाणून गेला होता. संपूर्ण शहरच भगवेमय झालं होतं. संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.